नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी राजेशदुबे. आपण नेहमी आपल्या सामाजिक परिस्थितीचा विचार करतो, परंतु या सामाजिक परिस्थितीमध्ये मीठ कालवण्यासाठी कोणी ना कोणीतरी आपल्याला प्रवृत्त करतात. म्हणजे स्वतःच्या स्वार्थसिद्धीसाठी, स्वतःची परिस्थिती निवडण्यासाठी आणि स्वतःचा मतलब साधण्यासाठी नेहमी काही जण कार्यशील असतात आणि असे कार्यशील व्यक्तीच सामाजिक परिस्थितीमध्ये नेहमीच दुवा पसरतात. खऱ्या अर्थाने एक राहा नेक राहा ही जो संदेश आहे तो सामाजिक परिवर्तनासाठी खूप चांगल्या पद्धतीनं वापरला जाणारा अस्त्र आहे. परंतु काय आहे, काही जणांच्या पोटात दुखतं आणि पोटात ह्याच्यासाठी दुखतं की जर सगळे जर एकत्र आले आणि सगळ्यांनी जर या विकासाला जर आपण चालना दिली तर आपलं महत्व कमी होऊन जाईल आणि आपल्याला जे काही कट कारस्थान करून सत्तेचा जी मलाई खायची आहे ना, ती मलाई खाता येणार नाही. आज बीड शहरात असेच म्हणजे बीड मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीचे वारे वाहू लागले. ज्या पद्धतीनं जो बीडचा प्रवास आहे, बीड जिल्ह्याचा, बीड मतदारसंघाचा प्रवास आहे, तो आतापर्यंत सुरळीत चालला होता, परंतु अचानक ज्या भूमिका बदलल्या आणि प्रत्येक जाती जातीमध्ये कशी फूट पाडायची आणि एक मुस्लिम समाज कशा पद्धतीने बाजू काढायच्या ह्याच्या षडयंत्र आता रचले गेले आणि त्या पद्धतीचे फतवे, त्या पद्धतीचे आदेश आता प्रत्येकाने काढलेले आहेत. याची ग्वाही मला मिळाली जेव्हा सामाजिक परिस्थितीमध्ये चर्चा करत असताना एका अपक्ष उमेदवाराच्या संदर्भातून मी त्याला मदत करा असं जेव्हा माझ्या मित्रांना काही जणांना सांगितलं तर त्यावेळेस मिळालेल्या उत्तरानुसार माझे कान थक्क झाले. एक उत्तर अशी होती की आम्ही जर आमचं मतदान जर महाविकास आघाडीला दिलं नाही तर आपोआप महायुतीचा उमेदवार निवडून येईल आणि महायुतीचा जर उमेदवार निवडून आला तर आम्हाला पुढची जे प्रवास आहेत ते आम्हाला अवघड जातील. नेमकं महायुतीनं असं कोणतं घोडं मारलंय हो की तुमचे प्रवास अवघड जाण्यासारखे? आज प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक विषयामध्ये जर विचार करायची क्षमता आणि कुवत जर असेल तर त्याला असे बाटगुळं सोडायची गरज पडत नाही किंवा असे फॉर्म्युले वापरायची गरज पडत नाही, कारण की कार्यसिद्धी ही कार्य नेहमीच आपलं सक्षम ठरवत असते. ज्या पद्धतीची कार्यसिद्धी असते त्या पद्धतीचं परिवर्तन या मतदारसंघामध्ये घडत असतं आणि जेव्हा हीच परिस्थिती असेल तेव्हा तुम्हाला कुणालाही कुणाला लोणी लावायची गरज पडत नाही. मग हे लोणी का लावलं जातं? याचा मतलब स्वतःची स्वार्थसिद्धी आणि स्वतःची महत्वाकांक्षा जेव्हा सिद्धीला जायची असेल ना तेव्हाच या सगळ्या समीकरणाला बांधलं जातं.
आणि हे समीकरण या बीड मतदारसंघामध्ये पुरेपूर वापरण्याची पद्धत सुरू झाली. अशा पद्धतीच्या जर कारवाया देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातून वापरल्या जात असतील तर खऱ्या अर्थाने मग लोकशाही कोणत्या अनुषंगाने लोकशाही म्हणायची? ही गटशाही जाईल. गटागटात विभाजन करा, गटागटाच्या माणसाला. आणि खऱ्या अर्थानं मुस्लिम बांधवांना माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही तुमच्या जीवनातल्या परिवर्तनाला कशा पद्धतीने रोखताय हे तुम्हाला कळालं पाहिजे. कारण की तुमचा वापर दरवर्षी दर 5 वर्षाला एकदा फक्त मतदानासाठी केला जातो, पण त्या गोष्टीचा परिणाम तुमच्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये तुमच्या आयुष्यात पडत असतो. खऱ्या अर्थाने या राष्ट्राचे पाईक आणि राष्ट्राचे नागरिक म्हणून जेव्हा आपण सगळे जगतोय ना, तेव्हा आपल्याला अशी भूमिका मांडणं किंवा गटावाईज आपले आपले विभाजन करून घेणं हे कोणत्या नैतिकतेला धरून आहे? तरीही आपल्याला हे राजकारणी या गोष्टीला भाग पाडतायत, याचा कारण काय असू शकतं? तर त्यांचं ते मतलब साधलेला मतलब आहे. जरी या संदर्भातून आजही प्रत्येक सुशिक्षित माणसाने याचा सत्सक विवेक बुद्धीने विचार केला पाहिजे की काय परिस्थिती नेमकं कशासाठी, आणि जर सोम्या गेला काय गोम्या आला काय, याच्याने आपल्याला काय परिवर्तन पडतं? परिवर्तन एक पडू शकतं जेव्हा विकासात्मक मुख जेव्हा तयार होतं, जेव्हा विकासाच्या गंगा वाहायला लागतात, तेव्हा त्या विकासाच्या गंगा जर सगळ्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं त्याला कार्यवाही करून घ्यायचं असेल तर त्याला परत एकदा संधी दिली पाहिजे. परंतु कसं असतं की दरवेळेस आपल्याला आपल्या पद्धतीनं माती भडकवली जातात आणि आपली माती आणि माथी या दोन्ही गोष्टीचा संदर्भ आपल्या डोक्यात नीटपणे राहत नाही. आज खऱ्या अर्थाने विचार केला तर या लोकशाहीचा खरा उद्देश काय आहे? या लोकशाहीचा उद्देश आहे तुमच्या सर्वांगीण गरजा ज्या आरोग्यापासून सुरू होतात तर शिक्षणापर्यंत संपतात. अन्न, वस्त्र, निवारा, तुमची आरोग्य, तुमचं शिक्षण, तुमची बाजारपेठ, या सगळ्या गोष्टी याच कालखंडामध्ये तुम्ही घडवू शकता, हे तेवढंच सिद्ध आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीच्या विभाजनकारी विचार करून तुमच्या डोक्यात पेरून ज्या पद्धतीचा मतलब या संधू साधूंनी आपल्या पद्धतीने करून घेतलाय ना, त्याचा विचार खऱ्या अर्थानं आता तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि जेव्हापर्यंत तुम्ही या गोष्टीला थारा देणार नाहीत तोपर्यंत त्यांची स्वार्थसिद्धी ही नेहमी होत राहील. त्यामुळं कळकळीची विनंती माझ्या मतदार बंधूंना, सगळ्या गोष्टी जाती समीकरण सगळ्या गोष्टी सोडा.
खऱ्या अर्थानं तुम्ही या महाराष्ट्राचे, या भारताचे नागरिक आहेत याची पायिकता धरा आणि आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतो, मी म्हणत नाही कुणाला ह्याला उमेदवार करा किंवा त्याला मतदान करा, तुम्हाला जे योग्य वाटतं. फक्त एक आहे की आलेल्या थापा भुला तुम्हाला दाखविलेली भीती ही न बाळगता सशक विवेक बुद्धीनं ज्या उमेदवाराला तुम्हाला मतदान करू वाटतंय ना त्या उमेदवाराच्या बटनावर, समोरच्या बटनाला दाबा आणि तुमचा लोकशाहीतला पवित्र अधिकार, पवित्र विषय संपन्न करा. नमस्कार.